हाय, नमस्कार माझ्या यूट्यूबवरच्या फॅमिलीला, तसंच माझ्या भावांना आणि बहिणींना, सगळ्यांना. मला विचारलं की राधाताई
बंधू आणि बघून.
हा, माझ्या बंधू आणि भुगल्यांना नमस्कार. तर बऱ्याच जणांना मला विचारलं होतं की राधाताई, तुझ्या कानाला काय झालंय, कानाला काय झालंय? तर कानाला झालंय बघा ऑपरेशन. ऑपरेशन केलंय मी काल. आता ऑपरेशन कशाचं झालंय हे पण बऱ्याच जणांना कमेंट्स केल्या. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण बऱ्याच जणांना काय ते व्हिडिओमध्ये पूर्ण बघितलं नसल्यामुळं त्यांना काय ऐकलंच नाही. तर का नाही, ही माझा कान आहे का नाही, <clears throat> ह्या कानाला झाली होती गाठ. आता गाठ कशामुळे झाली होती? सण्या पोटात असताना, म्हणजे 8-9 वर्षापूर्वी का नाही, म्या ह्या बुडग्या टोचवल्या होत्या. आता त्या टोचवल्यावर बऱ्या झाल्या. त्याच्यामध्ये मी बरंच काय काय कानात घातलं, दोन चार बऱ्या आधी टोचवल्या, नंतरच्याला चांदीचं घातलं, परतच्याला का नाही सण्याच्या डुलं होते, सण्याची डुलं, तर ती डुलं घातली. परत ती बऱ्याच दिवसानंतर काढल्या, म्हणजे नाही का यूट्यूबला आल्यावर मग त्या काढल्या आणि ते ही केल्या, सोन्याच्या केल्या. सोन्याच्या झाल्यावर परत त्याला ताराच्या केल्या. मग सण्या एक दिवस का नाही ती ताराच्या केल्या, परत त्या दुसऱ्या केल्या होत्या. मग सण्यानं का नाही खेळत खेळत सण्या का नाही डोक्यावर माझ्या आपटला आपटला, तसं लय कळ बसली कानाला आणि थोडंसं हिंगरूट बाहेर आलं. हिंगरूट बाहेर आलं, मला वाटलं आता नाही का बरं झालेलं हा, ही जखम झाल्यामुळं <clears throat> ते दुःख झालं असं आणि होईन बरं, ह्या हिशोबावर मी इग्नोर करत गेली. पण ती जरा मोठं मोठं व्हायला लागल्यावर मग मी ते काढलं काढलं, पण ती खाजवायला लागलं आणि खाजवत खाजवत ती असं मोठं एवढं मोठं गुळमं आलं. तुम्हाला सांगते, ती सारखं खाजवायचं बी आणि ती बरोबर पण दिसत नव्हतं. आणि कुणाचं कानावर लक्ष गेलं की मला लय असं म्हणजे हिनवून बोलायचे, खाली पानाला दाखवून बोलायचे की तुझ्या कानाला असं झालंय, तसं झालंय आणि तू जाणून बुजून केसाखाली लपवून घेते या, तुला रोग झालाय, तुला हे झालंय, ते झालंय, काय पण म्हणायचे, चिडवायचे पण. आणि मला पण चांगलं दिसत नव्हतं ती. मग काल ऑपरेशन केलं ह्या बुडग्यांचं. काय म्हणतात ग ह्याला? बुडग्या. काय म्हणतात होताय? बुगड्या, बुगड्या. ती मग अशा दोनदा व्हिडिओ बनवत होती, दोनदा का नाही ते चुकलं, ती मला ध्यानातच येईना म्हणायला बुडग्या.
तर हा बघा, आज सकाळपासून इतका राडा पडलाय की त्या राड्याचं मापच नाही. हो का लेकरं, हो का वह्याची पानं फाडल्यात आणि हो का तसे मांडले ती या. तिथं काय खेळत होते बुंगे? ती काय खेळत होती?
काविया हातपाय खेळते ती.
हातपाय खेळते ते या.
ती नाही गं, बावळट.
हो का बुंगी सन्या दोर उडी खेळतात. त्यांना एक दुरीच घेतली, कारण सारखं ते मोबाईल आणि टीव्ही, मोबाईल आणि टीव्ही, ह्यांना दुसरा खेळच नव्हता. मग त्यांना नादी लावायसाठी मी का नाही दुरी मागवली,
बाळा लय भारी यायला लागल्या.
दुरी मागवली.
पडन ती
आता त्यांना लगोर मागवती का, असा दुसरा खेळ खेळतच नाही ते. आता पहिला किती खेळ होतं, जिबल्या खेळायच्या, परत त्याला अजून लगोर खेळायची, ही ते असलं किती खेळ, ती खेळ सगळी आताची पोरं इसरून गेला.
लगोर.
सगळ्यांना पहिल्यांदा ती दोरी बघितली होती, म्हणायचं ही दोरी मागवली कशाला. आणि ज्या टायमाला का नाही सोनीनं न त्या कावीनं उड्या मारून दाखवल्या का, तेव्हा ह्यांना कळलं की असं असं कधी बघितली होती का दोर उडी? तर त्याला उड्या पण मारा येत नव्हत्या. आता येतात आहे का नाही, आता शिकला. पण आणलेल्या दिवशी तर असले ह्यांचे भांडणं.
मला असं येत नाहीत बघ. असं केलं, असं येते.
माग माग ह्याच्यावर खेळू नको.
असं
हा, तसे शिकायचे असतात टना टना उड्या मारून. म्हणजे तुला पोलीस भरतीला जायचंय ना?
नाही जायचं, काय करची?
तर हा बघा.
मी तसे शिकतो.
ज्योती ताई काय करायला गेली ग? बिन बाबाटा काहीतरी घरात चाललंय बघा, गॅसचा आवाज येतोय. तेल ही वाटल्याला आणि दुनियाचा तेलाचा नाश करते ज्योतिताई.
नाही, चकुली बनवायला लागल्या काय
होय का? मला वाटलं ज्योतिताईच बनवायला लागली काय. बघ पडली पोरगी, तिला नसतं येत, हळूहळू शिकायचं असतं. हो का?
आत्याच बनवतात बहुतेक.
दोघांना संगत उडी मारायची असते. तर आता ज्योतिताईचा ब्लाऊज शिवला सोनीनं,
बसलाय परफेक्ट.
परफेक्ट बसला. आता सोनी काय शिवते बघा, तुम्हाला अजून दाखवते. तर सोनी का नाही शिवते, तिला तिला एक ब्लाऊज शिवायला लागली हा. आता हा चाललाय एकोड एकोड. आधी ज्योतिताईचा शिवला, सोनीला मी कट करून दिला, मग ज्योतिताईचा तिने शिवला, त्यांना परफेक्ट बसला. मग सोनीनं तिचा कट केला आणि तिचा शिवायला लागली या. आणि इथं मी माझा कट करून बसली या. माझा मी कट केला. हे कुणाचं आहे?
मोठीच.
हे जुळी उचला पाठी दिशेने नाही तिकडं.
जुळी.
हा.
लाताड.
अगं ह्याच्यामुळे तर तू युट्यूब वर आली या.
कशामुळं? अगं त्या तसलं जर त्या झोळ्या जर माझ्या मी आतापर्यंत वागवल्या असत्या ना, तर युट्यूबला बी नसते, कुठंच नसते.
बॅरिस्टर असते.
मी लय लांबच्या पोस्टवर असले असते. अगं आम्हाला आई बाप नाही तर आम्ही एवढं हुशार आहे. आम्हाला आई बाप असते तर आम्ही किती हुशार असतो, विचार करा.
पळतात का तुला पाय?
तो
काय तुझ्या एवढी हुशार, तुला काय येतं या?
पळतात.
आई बापा नसताना एवढी हुशार आहे म्हणल्यावर आई बापा असती तर किती हुशार असले असते. पण आई बापाचं महत्व का नाही ते मेल्यावरच कळतं. जिवंतपणे आई बापाचं पण महत्व कळत नाही. माझ्या लेकरांना तर अजिबात आई बापाचं महत्व माहित नाही. आईचं तर बिलकुलच महत्व काय असतं ते माहित नाही.
अजिबात नाही चले.
मी मेल्यावर रडशील का कावे?
मग
लय रडशील का थोडं?
मरायच्या आधी 500 रुपये दे, मी तुला जेवढं मन भरून तेवढं रडते.
काय काय?
500 रुपये दे मरायच्या आधी, मग मी लय रडते लय.
उग उग रडते का खरं खरं रडते?
कसं पण रडते, फक्त 500 रुपये दे. तुला रडले म्हणजे पाच ना 500 रुपये.
पण मी काय बघा येणार आहे का रडल्यावर?
व्हिडिओ काढायला लागतो कोणाला तरी.
नाही तर तूच रडायचं. आता कशी करू ग,
आमे आमे आमे
माझी आई मिली,
मेली मेली.
ए, कसलं ओरडते या.
तिला उचला की लवकर, न्या
मला भुका लागले त्या.
न्या की लवकर अकरावर. फुलं नसली तर फुलं.
11वर न्या, 12 वाजता मला जेवण जायचंय.
चिकन मला चायनीज खायचं.
मला चायनीज खायचंय, न्या की हिला लवकर.
मंचुरियन. बाळा आईला तसं बोलावं.
आता कश आणि सोनी कशी रडत? थांबा, सोनी सोनी कशी रडत?
ताई, इतका उशीर का ग केला जायला?
ताय
नाही.
इतका उशीर का केला जायला ग?
नाही.
रडायचं.
कसं का
ते आई कसं करत होते जिजबानाला, अरे जिजबा का रे असं केलं?
जिजा का रास केलं?
ताई, इतका उशीर का ग लावला?
सोनी काय म्हणून रडल?
ताये कशी गेलीच ग? जेवली होती का नव्हती? मला आता कोण हाय?
ही राडा उचला.
आता मी कुठं जाऊ? कुणाला सांगू?
उचल ती.
ए
जागा मी खेळतोय.
अगं थांब की सोनी रडती या.
ए, मी रडते.
अगं पण ही बघ की.
ए, मी रडते ना आवाज वर.
त्यांना वया मागू दे की मग त्यांना दाखवते मी, तवर काय नाही म्हणत मी.
तू गं बस.
ए छेके, मी रडते ना आवाज.
हा सोने रडून दाखव, मी मेल्यावर कशी रडणार.
अग ताय, तू कशी काय गेली?
तू किती नीट दगड.
तू कुठं गेली होती? एवढं कसं लवकर मेली गय?
पाणी प्यायला.
काय खाल्लं होत का नव्हतं?
नासक्या.
उपाशीच मेली का? आंघोळ केली का?
मला बे दे. मला बे दे.
आंघोळ केली का नाही तू? ताय मला जेवाय कशी मेली? आता मला जेवाय कोण द्यायचं? ताय
पैसे कोण द्यायचे? पैसे
आता
ताय मला पैसे कोण द्यायचं?
बाजार आणायला.
ताय तू तर म्हणली होती की तुला ब्युटी पार्लरचा कोर्स लावते, आता कोण लावायचं? झालं एवढंच.
काय तू कशी रडशील?
<laughs>
चला, तू कसं रडशील मी मेल्यावर? इकडं इकडं तोंड करून रड.
अयो चांगलं.
आमची आई मेला, पैसे द्या आम्हाला खायला.
आमची आई तो खायचंच पडलंय सगळं खायचं मेलेलंच नाही पडलं.
बघ, तू कशी रडशील का? इकडे या. मी मेल्यावर तू कशी रडणार?
दे तू रड.
तेवढंच. पण काय म्हणशील का नाही? माऊ बिऊ काय म्हणणार का नाही? काय काय म्हणणार?
नीट नीट.
माऊ कशा मेली?
हसत हसत म्हणणार
कशाला मिली ग?
नाही.
मग?
लढत.
माऊ.
रडत रडत कशी रडून दाखवणार? रडत रडत म्हणून दाखव.
माऊ कशा मेली?
लेकरं आहे ती का पुतळी? माऊ कशाला मिली, कशाला मिली म्हणजे मरायचं
ताई, तुम्ही कसं रडणार?
कोण रडते? उलट फटाकडा फोडणार आत्या.
म्हणत की बाई.
नाही नाही.
थांब.
का हो वहिनी, अहो एवढं काय झालत, मला सोडून चालला.
चालला नाही गेला.
मेल्यावर रडायचंय.
जाता मेरे रडायचं आता चला.
तसंच म्हणते, तसंच म्हणते ती वा.
कसं?
का हो वहिनी सोडून चालला, काय नेमकं चांगल्या होत्या की, मला तर दुःख आठवून दिलं नाही. आता मी कुणाला वहिनी म्हणू?
काय लावू का हाय गटूला बांधले का?
कुणाला वहिनी म्हण.
आता मी कुणाला पैसे मागू?
तो येडा वाकाच्यात लेकरं आहे तेव्हा.
चकोली तर म्हणते मला 500 रुपये दे, पाहिजे तेवढं रडते.
विरड.
नाही, पण सगळ्यात जास्त कुणाला ध्यान येईल
मला
मला.
मला ताई खरं खरं
आता?
मला येईल बाबा.
सिरियसली नाही.
मग मला पैसे कोण द्यायचं रोज पाच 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 रुपये?
पप्पा अगं पैशाचं कसं अन्न पाण्याला मरायला लागला.
हा, आणि ह्या सगळ्यांचं का नाही त्या व्हिडिओमध्ये बघितलंय, ह्या सगळ्यांचं बघून मला असं वाटायला लागलंय मसन वाटत ना मला माघारी यावं लागल.
तू रडणं ऐकू म्हणजे तुला दुःख वाटत आहे, तुला का जा वाटत दुःख वाटत का?
अहो जाऊ देच ना, देव सुद्धा म्हणून नको बाई, तू एवढं हाय म्हणल्यावर तू माघारी जा.
ह्यांना कोण जागवायचं, ह्यांना कोण जागवायचं?
मी करतो.
मी तर काय म्हणणार, चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते मी तुम्हाला. ह्यो व्हिडिओ लय मोठा झाला, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते की मी मेल्यावर माझी.
अगं तुला मरायला काय झालंय? खाऊन पिऊन मागाशीच खाल्लं, दोन चार टाइम झाले खातीच खातीच.
बरं चला, बाय.